मिरजेतील मिरा साहेब दर्गा येथून विशाल पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात. मिरजेतील सुप्रसिद्ध असणारे देवस्थान मीरा साहेब दर्गा येथून लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. या प्रचारावेळी माजी महापौर मेनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक नरगिस सय्यद, युवा नेते आझमभाई काझी, ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग शेख, मुस्तफा बुजुर्ग, अध्यक्ष मुजाहिद मुतवली, असलम काझी, बाळासाहेब नदाफ, जाफर शेख, तौफिक कोतवाल, गब्बर शरीक मसलत, आसिफ शरक मसलत, शबू मुश्रीफ, गोगा मुल्ला, तौफिक मुतवली आणि शकील पटेल. तसेच हे लोकसभा निवडणूक सांगली जिल्ह्यात मोठ्या महत्त्वाची ठरणार आहे, असं विशाल प्रेमी यांनी सांगितलं. आजचा हा प्रचार मिरजेतील प्रभाग 6मध्ये सुरू असून विशाल पाटील यांना या प्रभागातून भव्य मताधिक्य निवडून देण्याची ग्वाही बागवान, सय्यद, काझी आणि बुजुर्ग यांनी यावेळी दिली.
सांगली लोकसभा मतदारसंघातले अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचार रॅली आज हजरत खाजा शमनाथ दर्ग्याच्या इथं नारळ श्रीफळ वाळून आज वार्ड क्रमांक 6मध्ये आम्ही प्रचार सुरू करत आहोत.
लोकसभाचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारात वॉर्ड नंबर 6मध्ये आम्ही सर्व वॉर्ड नंबर 6चे नागरिक, नेते, सर्व मंडळी इथं विशालदादांच्या प्रचारार्थी खाजासाहेबच्या चरणी आम्ही इथं आलेलो आहे. नारळ फोडून प्रचाराचा सुरुवात झालेली आहे आणि आम्ही 6 नंबरमध्ये विशालदादांना प्रचंड मतांनी विजय करण्यासाठी आम्ही या 6 नंबरमध्ये सिंहाचा वाटा आम्ही उचलणार आहे.
निवडणुकामध्ये अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ वॉर्ड नंबर 6चे 3 नगरसेवक मैनुद्दीन बागवान साहेब, आझम काझी आणि स्वतः मी, आम्ही तिन्ही जणांनी आज वॉर्ड क्रमांक 6मध्ये प्रचारासाठी श्री गणेशा केलेला आहे. त्यामुळे आम्हाला नक्की विश्वास आहे की खासदार दादा होतील.
पाटील यांचा आज दर्गा परिसरात प्रचार सभेचा शुभारंभ झालेला आहे आणि संपूर्ण खादिम जमात, युवक जमात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.